नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आले आहे मी तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन. चला तर मग जाणून घेऊया सूरजच्या आयुष्यामध्ये आता सध्या काय चाललेलं आहे ते. तर सूरजचा सिनेमा लवकरच येत आहे. त्या सिनेमाचं नाव आहे Zapuk zupuk. Kedar शिंदेने सांगितलं होतं की सूरजचा लवकरच एक नवीन सिनेमा येणार आहे. बऱ्याचशा लोकांच्या अशा कमेंट येत होत्या की सिनेमा येणार आहे की नाही, का नुसतं सूरजला बोललं आहे की सिनेमा येणार आहे आणि अजून तर काय सिनेमाचा ठाव ठिकाणा नाही, पत्ता नाही, काय भानगड आहे, अशा लोकांच्या खूप कमेंट येत आहेत. त्यानंतर मग केदार शिंदेने त्यांच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं की तसेच लवकरच दोन हजार पंचवीसमध्ये Zapuk zupuk हा सिनेमा तुमच्या भेटीस येणार आहे. ह्यावरून असं समजत आहे की आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये हा सिनेमा नक्की बघायला मिळणार आहे. तर झापूक झुपूकचे नवीन पोस्टर इंस्टाग्रामवर शेअर केलेले जात आहे आणि निर्माते केदार शिंदे आणि दिग्दर्शक केदार शिंदे आणि निर्माती ज्योती देशपांडे आणि सो बेला केदार शिंदे आणि हे सर्व असे पोस्टर झळकत आहे. तर म्हणायचं झालं तर Zapuk zupuk ह्या फिल्मची शूटिंग चालू झालेली आहे. मग हा सिनेमा आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये बघायला भेटणार आहे. तर हा सिनेमा बघण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात नक्की कमेंटमध्ये सांगा.
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक.